आजच्या व्हिडिओमधून आपण मार्गशीर्ष महिन्याची रहस्यमय माहिती आज आपण जाणणार आहोत आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की आपण ऐका, कारण वर्षभर तुम्ही ज्या देवाची पूजा करताय, ज्या देवाची तुम्ही भक्ती करताय, त्या भक्तीचं फळ मिळण्याचे दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिना आहे. तुमच्या जीवनामधली सगळी दुःख दूर करण्याचे दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिना आहे. आपल्या जीवनामध्ये आपल्या हातून जे काही घटना घडतात, जी काय आपल्या हातून पापं घडतात बघा, घडतातच, काहीतरी चूक होतेच, त्या पापांचा पासून मुक्ती मिळण्याचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिना आहे. इतकं महत्व आहे मार्गशीर्ष महिन्याचं. आणि या महिन्यामध्ये भक्ती कशी करावी त्यावेळेला आपलं हे सगळं घटना घडतील. ज्याला पुत्रप्राप्ती नाही त्याला पुत्रप्राप्ती होण्यासाठी मार्गशीर्ष महिना आहे बघा, अतिशय महत्त्वाचा. या महिन्यात भगवंताची जर भक्ती केली तर हे कार्य तुमचं सिद्धीत जाईल. आणि त्यासाठी आमचा हा व्हिडिओ नक्की पहा की भगवंताची सेवा करावी तरी कशी. आणि शेवटी कमेंट आम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, हिंदू पंचांगाची सुरुवात होते ती चैत्र महिन्यापासून आणि मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. हिंदू पंचांगणातील नववा महिना आहे आपला मार्गशीर्ष. जसं चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक आणि मार्गशीर्ष या सर्व महिन्यामध्ये आपलं हिंदू शास्त्र सांगतं की मार्गशीर्ष अतिशय पवित्र आहे. मार्गशीर्ष महिना एवढा पवित्र आहे की प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगितलं की मार्गशीर्ष म्हणजे स्वतः मी आहे. एवढंच नाही तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये सतयुगाचा आरंभ झालता बघा, सतयुग चालू झालेलं होतं. या पृथ्वी तलावरील ज्याला आपण स्वर्ग म्हणतो ते काश्मीर, आणि या काश्मीरची निर्मिती कश्यप ऋषींनी केली ती याच मार्गशीर्ष महिन्यामध्ये पवित्र. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जप, तप, ध्यान यासाठी सर्वोत्तम आहे बघा. या महिन्यामध्ये जर जप करत असाल तुम्ही, एखाद्या देवाची भक्ती करत असाल, कोणत्या देवाच्या, देवीची, त्याचं फळ तुम्हाला या महिन्यात मिळेल बघा. फक्त नामस्मरण अगदी मनानं करा. मार्गशीर्ष महिना म्हणजे प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांचं स्वरूप आहे. प्रत्येक क्षण या महिन्यातला 21 नोव्हेंबरला आपला हा मार्गशीर्ष महिना चालू होतोय आणि प्रत्यक्ष भगवंत सांगतात या ठिकाणी की मी मार्गशीर्ष आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये केलेली जी भक्ती आहे त्या भक्तीचा लाभ निश्चित मिळतो बघा. या महिन्यामध्ये आपण कुठलंही मंगल कार्य करू शकतो, शुभ काम करतो ना, त्याची उपासना आपण करतो, त्या शुभ कामाचं सगळं फळ मिळतं बघा आपल्याला. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या उपासनेला फार महत्त्व आहे.
पवित्र नदीमध्ये स्नान केलं तर आपल्याला त्याचंही उत्तम प्रकारे फळ मिळतं. आणि ज्याला संतान प्राप्ती नाही, अनेक उपाय केले बघा, कित्येक अशी लोक असतात की डॉक्टरकडे जातात, अनेक उपाय करतात देवी देवतांचे, पण तरी सुद्धा बघा संतान प्राप्त होत. आणि ज्याला संतान प्राप्ती नाही त्यासाठी हा मार्गशीर्ष महिना फार महत्त्वाचा आहे बघा. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये फक्त भगवान श्रीकृष्णांचं आपण नामस्मरण करायचं, बाकी काय नाही बघा. अगदी मनापासून, हृदयापासून, विश्वासानं तुमच्या जीवनातली संकटं तर दूर होत्याल, परंतु तुम्हाला पुत्रप्राप्ती होईल आणि जीवनाचा जो अंतिम उद्देश आहे, आनंद आहे, तो प्राप्त निश्चित होईल बघा. कारण भगवान श्रीकृष्ण म्हणजेच भगवान विष्णू, अखंड या विश्व आहे, त्याचं पालनपोषण करण्याची जबाबदारी त्यांच्याकडे, संरक्षण आहे. आणि मार्गशीर्ष महिना हे स्वतः आहेत भगवंत, त्यामुळे ही संधी दवडू नका. आपण भगवंताचं नामस्मरण करा. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंद्रमाकडून आपल्याला अमृत तत्वाची प्राप्ती होती. या महिन्यामध्ये ती प्रत्येक क्षण पवित्र आहे. भगवंताच्या नावाचं आपण कीर्तन करावं. आता प्रत्येकालाच काही कीर्तन येतंय का? नाही बाग. परंतु कीर्तनाचा अर्थ होतो भगवंताचं नामस्मरण, गुणगान करणं, स्तुती करणं. आणि याच्यापासून मिळणारं फळ याचं मोजमाप सुद्धा करता येत नाही बघा. सकाळी लवकर उठावं, देवाची आपण पूजा करावी, तुमच्या घरात जे देव आहेत त्यांची पूजा करावी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. डोळे झाकावं, आज अगदी मनापासून आपण नामस्मरण करा की तुमच्या हृदयामध्ये चित्र दिसणारं हे भगवान श्रीकृष्णांचं असावं, म्हणजे आपल्या श्रीहरी विष्णूंचं, पांडुरंगाचं, आपल्या पंढरपूरच्या. फक्त तुम्ही पहा करून सगळी जी पाप आहे त्याचा क्षय होऊन जाईल बघा. पाठीमागच्या काही कर्माचा त्रास असेल ते सगळं नष्ट होऊन जाईल बघा. एवढी ताकद, कारण तो अधिकार आहे भगवान श्रीकृष्णांचा, दुसरा कुठल्या देवाचा नाही बघा. म्हणून मार्गशीर्ष महिना चालू झाला की हा नित्यनेम आपण करायचा. सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायची, पूजा करायची आणि भगवंताचं नामस्मरण फक्त 5 मिनिटं आपल्या जीवनातल्या ह्या ठिकाणी वेळ द्यायचा आणि आपल्या काम चालू करायचं. ज्या काही क्षेत्रात आपण असाल, शेतीत असाल तर शेती करा, शेतीची कामं, कुठली कामं करा, नंतर आपण फक्त ही 5 मिनिटं वेळ सकाळची द्यायची आणि संध्याकाळची द्यायची. आणि मार्गशीर्ष महिना बघा किती पवित्र आहे, कारण याच मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीता हे अर्जुनाला सांगितले ते बघा. हा सगळा उपदेश, इतके पवित्र दिवस आहेत मार्गशीर्ष महिन्याची. आणि यासाठी या पवित्र अशा महिन्यामध्ये बघा दररोज सकाळचं आपल्याला जमत असेल तसं भगवद्गीतेचं वाचन करायचं. आता सगळी गीता आपल्याला नाही वाचायचं जमायचे अध्याय पूर्ण, तरी सुद्धा एक श्लोक का होईना आपल्या कानी पडावा. वाचा येत नसेल तर आपलं ऐकावं फक्त, आणि मग पहा याची फलप्राप्ती किती असते. एक श्लोक तरी आपण दररोज वाचायचा, कारण या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण हे गुरु स्वरूपात आहेत बघा. भगवान श्रीकृष्णांची पूजा आपण गुरु स्वरूपात करायची.
कारण भगवान श्रीकृष्ण यांनी अर्जुनाला गीता सांगितली, ही गुरुस्वरूपात सांगितली बघा, उपदेश केला या ठिकाणी गुरु आणि शिष्य. त्यामुळे हा महिना फार महत्त्वाचा आहे. भगवंताचं पूजन आपण गुरु स्वरूपात करा, आपल्या जीवनाची नौका उत्तमरित्या पार होईल बघा. कारण गुरुकडून मिळालेलं ज्ञान आपल्याला उत्तम प्रकारे जीवन जगावं कसं हे आपल्याला शिकवते. त्यामुळे गुरु स्वरूपात मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण नक्की पूजा करा. फक्त एकच मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. विश्वास ठेवा भगवद्गीतेवरती, प्रत्येक शब्द हा अमृतावाणी हो. नाही आपल्याला वाचायचं जमलं पूर्ण अध्याय तरी एक श्लोक फक्त वाचायचा आपण दररोज, सकाळ आणि संध्याकाळ. आणि विशेष करून आपल्याला जर चांगल्या प्रकारे वाचन येत असेल तर भगवद्गीतेमधला 11वा अध्याय वाचा आपण. तर मित्रांनो, सर्व महिन्यामध्ये पवित्र क्षण हे मार्गशीर्ष महिन्यातले आहेत. आणि हा जो गीतेचा 11वा अध्याय आम्ही सुद्धा यूट्यूबवरती अगदी मराठीमधून उत्तम प्रकारे त्याचं विवेचन करणार आहे मी 11व्या अध्यायाचं. फक्त आपण वाचा आणि शेअर करा आणि मग पहा जीवनातली सगळी संकटं दूर होतील. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतो की उत्तम प्रकारे जीवन जगण्यासाठी केवळ देवाचं नामस्मरण केल्याने पैसाच मिळावा, धनसंपत्ती मिळावी अशी अपेक्षा कधीच करायची नाही. कारण उत्तम प्रकारे जीवन जगण्यासाठी भरपूर धनसंपत्ती लागते असं काय नाही बघा. अन्न, वस्त्र, निवारा आणि येण्या जाण्यापुरता पैसा एवढं जरी मिळालं ना भगवंताच्या कृपेनं तरी चांगले आहे बघा. कारण मानसिक समाधान हे महत्वाचं आहे. बंगल्यात झोपणाऱ्याला झोप लागत नाही बघा, परंतु एखादं साधं घर असेल तो अर्धी का होईना आपली एक ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चटणी खाऊन निवांत झोपतो. परंतु ज्याच्याकडे धनसंपत्ती भरपूर अमाप आहे त्याला कुठं खर्च करा कळाना, पण झोपसुद्धा येत नाही. पण मित्रांनो, भगवंताच्या भक्तीनं लक्षात घ्या, भगवंताच्या भक्तीने एक आत्मिक ज्ञान, समाधान आणि मानसिक शांतता हे आपल्याला प्राप्त होते बघा देवाच्या नामस्मरणानं. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण भगवंताचं नामस्मरण आपण करा आणि जीवनामध्ये मुक्ती मिळवा की जीवनाचं अंतिम ध्येय काय हे साध्य तर होणार आपल्याला, परंतु आपण समाधानी राहताल आणि टेन्शन मुक्त राहताल भगवंताच्या भक्तीनं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.